हिंदुहृदयसम्राट शिवसेना प्रमुख स्वर्गीय श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांची आज जयंती आहे आणि त्यानिमित्ताने त्यांचं जन्मशताब्दी वर्ष देखील आज सुरू होते. त्यामुळे फिल्मी बुडबकतर्फे त्यांना आदरांजली वाहत असताना आजच्या व्हिडिओतून आपण जाणून घेणार आहोत बाळासाहेबांचे फिल्मी जगताशी रिलेटेड असे चार दमदार किस्से जे ऐतिहासिक तर आहेतच पण तितके लोकप्रिय देखील ठरलेले आहेत. जाणून घेऊयात त्या चार किस्स्यांबद्दल आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नीरज आणि आपण पाहताय फिल्मी बुडबक. बाळासाहेब ठाकरेंमुळे झाली होती अजय आणि अतुल यांची संगीत क्षेत्रामध्ये एंट्री. तुम्हाला माहिती आहे का? काळ होता एकोणीसशे चौऱ्याऐंशी पंच्याऐंशीचा. त्यावेळी शिरूरमध्ये शिवसेनेच्या एका शाखेचा उद्घाटन प्रसंग होता. बाळासाहेब ठाकरे तिथे उद्घाटनाला येणार होते. त्यावेळी साहेबांच्या स्वागतासाठी तेथील शाळेमधील अजय आणि अतुल या दोन सख्ख्या भावांनी गड आला पण सिंह गेला हा तब्बल एका तासाचा पोवाडा गायला. त्यांचा पोवाडा ऐकून बाळासाहेब ठाकरे प्रभावित झाले व त्यांनी त्यांना प्रोत्साहन देऊन बाळासाहेबांच्या हस्ते हार घालून त्या दोन्ही भावांचा सत्कार केला व पुढे चालू झाला अजय गोगावले व अतुल गोगावले या दोघांचाही संगीतमय क्षेत्रातील जगाला दीपवणारा प्रवास. एकोणीसशे सत्त्याण्णव साली रफ्तार या सिनेमाच्या मुहूर्ताच्या पार्टीसाठी मुंबईतील एका आलिशान हॉटेलमध्ये शाहरुख खान पाहुणा म्हणून गेला. त्यावेळी तिथल्या पोलिसांना शाहरुखकडे एक पिस्तूल सापडलं. त्यांनी शाहरुखला सांगितलं की याची कागदपत्र दाखवा किंवा हे पिस्तूल आमच्याकडे जमा करा आणि जाताना परत न्या. यावर शाहरुखचा इगो दुखावला आणि त्याने पोलिसांशी तिथेच भांडणं करायला सुरुवात केली. या राड्याची बातमी आतमध्ये चित्रपटाच्या निर्मात्यांना लागली आणि त्यांना कळेना की हा राडा शांत कसा करावा. यावर त्यांनी आलेल्या पाहुण्यांकडे एक नजर टाकली तेव्हा त्यांना कळालं की यामध्ये एकच माणूस आहे जो शाहरुखला शांत करू शकतो. त्यांनी त्या पाहुण्यांना आपली समस्या सांगितली. पाहुण्यांनी सुद्धा शाहरुखला फोन केला आणि सांगितलं की गपगुमान पिस्तूल जमा कर आणि आतमध्ये येऊन पार्टीत सामील हो. त्या पाहुण्यांचा आवाज ऐकून शाहरुखला घाम फुटला आणि त्याने पिस्तूल शांतपणे जमा केलं आणि आतमध्ये पार्टीत आला. एवढंच नव्हे तर त्यांच्या धाकाने एका कोपऱ्यात बसून शांतपणे पार्टी होईपर्यंत थांबला. ती व्यक्ती म्हणजे दुसरी तिसरी कोणी नसून ते होते शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे. सोंगाड्या सिनेमासाठी दादा कोंडकेंनी मुंबईमधील कोहिनूर थिएटरच्या मालकाला चार आठवड्याचं भाडं ॲडव्हान्समध्ये दिलं असता मालकाने आठवड्याभरामध्ये सोंगाड्याचे शोज बंद केले आणि तेरे मेरे सपने या बॉलिवूड सिनेमाचे शोज लावले. यावर दादा कोंडकेंनी चित्रपटगृहाच्या मालकाला जाब विचारला असता त्यांनी दादांसोबत अरेरावी केली. यावर त्यांनी सरकार दरबारी न्याय मिळावा म्हणून मदत मागितली, मात्र तिथून काहीच उचित प्रतिसाद न मिळाल्यामुळं शेवटी न्याय मिळवण्यासाठी dada kondake शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे गेले. यावर बाळासाहेबांनी थिएटरच्या मालकाला शिवसेना स्टाईलने बाळकडू दिल्यावर सोंगाड्याचे शोज पूर्ववत पुन्हा एकदा चालू झाले आणि चित्रपटगृहाच्या मालकानेही दादा पुढच्या चित्रपटाच्या वेळी ॲडव्हान्समध्ये सांगा बरं का म्हणून दादांची माफीसुद्धा मागितली.
माझी फिल्लमबाजी. मराठी नाट्यसृष्टीमध्ये गाजलेलं एक अत्यंत भन्नाट एकपात्री नाटक. या नाटकाच्या एका महोत्सवी प्रयोगासाठी नाटकाच्या निर्मात्यांना एक सेलिब्रिटी फिल्मस्टार हवा होता. पण कित्येक सेलिब्रिटी फिल्मस्टार्सकडे जाऊनही त्यांनी काही या गोष्टीमध्ये इंटरेस्ट दाखवलं नाही. शेवटी थकून या नाटकाचे निर्माते शिवसेना प्रमुख श्री बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे गेले. बाळासाहेबांनी त्यांना विचारलं की मी काय मदत करू शकतो. त्यावेळी ते म्हणाले की आम्हाला एक सेलिब्रिटी फिल्मस्टार हवा आहे याच्या महोत्सवी प्रयोगासाठी. बाळासाहेब म्हणाले कोणाला देऊ? तर त्यावेळी ते गमतीत म्हणाले की आम्हाला यासाठी सलमान खान मिळाला तर बघा. त्यावर बाळासाहेबांनी खरंच सलमान खानला चिठ्ठी लिहिली की या महोत्सवाच्या प्रयोगासाठी तुम्ही उपस्थित राहिलं पाहिजे. आणि बाळासाहेबांची चिठ्ठी पाहून खुद्द सलमानलाही घाम फुटला आणि मुंबईत ठाकरेंना नाही म्हणायची ताकद कोणातही नाही हे ओळखून तो गपगुमान त्या नाटकाच्या महोत्सवी प्रयोगालाही उपस्थित राहिला. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. फिल्मी बुडबक. धन्यवाद.